छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आमच्या शेतातील पन्नास टक्के मका वाहून गेलेला आहे. तरी हे पाहू शकता तुम्ही. कृषी अधिकारी, तहसीलदार यांनी पंचनामा करून त्वरित पूर्ण कामगिरी करावी हे माझी नम्र विनंती.
बोदवड तालुक्यामध्ये सकाळपासून मुसळधार दमदार पाऊस सुरू होता. अवघ्या तीन तासात पडलेल्या पाण्यामुळे शेतीचे बांध फुटले तर नाले तुडुंब भरून वाहू लागले. शहरातील Nehranka high school, junior senior college, राष्ट्रीय शिक्षण संस्था, गोरक्षण संस्था यांच्या परिसरामध्ये मागील वाहत असलेला नाला ओसंडून सर्व पाणी परिसरामध्ये शिरले आणि भर पावसामध्ये विद्यार्थ्यांना शाळेतून सोडून द्यावं लागलं. शेतकऱ्यांच्या तोडी असलेला घास हिरावलाय. बऱ्याच शेतकरी यांनी मका मोडला असून मका कापणी सुरू आहे. या पावसामुळे मका ओला झाला असून कणसे वाहून गेलीत. यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून नुकसानीचे पंचनामे करण्यात यावे अशी मागणी होते. तर कृषी विभाग यांच्याकडून ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे चोवीस तारखेला पडलेल्या पावसामुळे नुकसान झालं असेल, तर पीक विमा भरला असेल, त्या शेतकऱ्यांनी बहात्तर तासांच्या आत विमा कंपनीकडे फोटोसह ऑनलाईन तक्रार करण्याचं आवाहन केलंय. मनूर बुद्रुक येथील शेतकरी उल्हास कडू वाघ, संतोष वाघ, श्रीराम बाणाहित कडू वाघ, पर्वताबाई वाघ यांचा मोडलेला मका पाण्यात वाहून गेलाय आणि शेतकऱ्यांच्या शेताची हीच अवस्था झाली आहे. जामठी येथील बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पावसाचं पाणी साचून त्यामुळे कपाशीचं नुकसान होत आहे. जामठी नारायण दिवानसिंग पाटील, बोदवड येथील धनराज पाटील यांच्या शेतातील मका वाहून गेलाय. बोदवड तालुक्यातील परिसरामध्ये सर्वत्र पावसामुळे नुकसान झालेलं आहे. मका, कपाशी पिकाचं अतोनात नुकसान झाले. त्यामुळे शासनानं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये झालेल्या पिकांचे पंचनामे करून शासनानं शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी ही शेतकऱ्यांची मागणी आहे.
नमस्कार, हे पाहून घ्या सरकार काय चालू आहे या कार्यक्रम. आज सव्वीस तारीख इथं पाणी पडलेलं आहे. माझं नाव उल्हास कडूवाघ. आमच्या शेतातील पन्नास टक्के मका वाहून गेलेला आहे. तरी हे पाहू शकता तुम्ही, सर्व गावाची हीच परिस्थिती आहे. इतका भयानक पाऊस झाला की त्याच्यामुळे सर्व शेतातील मका जमीनदोस्त झालेला आहे. तरी शासनाने त्वरित मदत करावी ही शेतकऱ्याची मागणी आहे. कृषी अधिकारी, तहसीलदार यांनी पंचनामा करून त्वरित पूर्ण कामगिरी करावी हे माझी नम्र विनंती. हे पाहू शकता तुम्ही पूर्ण शेत.
नंबर सहाशे तीस बोदवड येथील रहिवासी असून अति पा पावसामुळे माझ्या शेतीचे हे नुकसान झाले तरी त्वरित पंचनामे करून हां आमदार साहेबांच्या स न बोलून तलाठी साहेब पंचनाम्याला आले. नुकसान पूर्ण शंभर टक्के शेतीचं माझं नुकसान झालं. हं.
पूर्ण कणसं वाहून गेले शेतातून.
त्यातून पन्नास टक्के कणसं अति पावसाने वाहून गेलेले आहे आणि हे जे राहिलेले कणसं आहे ते ह्या पावसामुळे पूर्ण भिजलेले आहे.
वाहून गेलेले आहे. पूर्ण भिजलेले आहे.
आता हे कणूस भिजलेलं आहे, त्यामुळे आता याचं जवळपास याच्या कणुसामध्ये काही एक दोन दिवसामध्ये ते कोंब निघतील आणि जवळपास हे काळे होऊन खराब होतील.
पूर्ण
म्हणजे उत्पन्न जवळपास हाताने गेलेलं आहे.
हातातनं गेलेलं आहे.
आमदार साहेबांच्या आदेशाने हे पाणी करण्याकरता तहसीलदार आपला तहसीलदार साहेबांनी आप्पांना पाठवलं आहे, सोहळा आप्पा आले आहे आणि शेतकऱ्यांनी बी त्यांचं ते सांगितलेलं काय त्यांचा अनुभव आहे की आज किती भयानक परिस्थिती ते उपभोगत आहे.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, बोदवड.